मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उद्या शिवजयंती आहे. शिवजयंतीसाठी खास असा नऊवाऱ्या आपण नेसतोच आणि आत्ता त्याच्यासाठी वेळ नसतं म्हणून आपण रेडीमेड नऊवाऱ्या घेतो, म्हणजे शिवलेली नऊवारी जी फक्त आपण पायजामासारखी घालायची आणि गाठ मारायची त्याला, आणि ब्लाऊज हवं असेल तर मॅचिंग शिवून घ्यायचं. हे तुम्हाला माहिती आहे. माझ्याकडे नेहमी नऊवाऱ्यांची ऑर्डर असते, पण झा होतं का कधी कधी मी इतकं सांगते की आठ दहा दिवस आधी तुम्ही ऑर्डर करा. बनारसी सेमी सिल्क ना साड्यांना खूप अशी ऑर्डर आहे हे आणि त्याला खूप मागणी आहे. शिवजयंतीसाठी पंधरा वीस दिवसापासून माझ्याकडे ऑर्डरी चालू होत्या. जसं जमलं तसं मी शिवत होते, तसं पाठवत होते. काही काहींचे व्हिडिओ शूट केलेत, काही काहींचे व्हिडिओ शूट केले नाहीत, कारण हळदी कुंकू हे सगळं सोबतच येत होतं. ही ह्या व्हिडिओ जो देव पाहताय तुम्ही, वांगी कलर आणि ग्रीन कलर बरेचसे मी पंधरा दिवसाखाली व्हिडिओमध्ये दाखवले होते आणि खूप छान कॉम्बिनेशन आहे. सासू सुनासाठी बनवले होते, रेंटसाठी अशा साड्या बनवले होते. त्यावेळेस मला बऱ्याच शिवजयंतीसाठी ऑर्डर आले होते. ज्यांचे जसे ऑर्डर आले तसे मी पूर्ण केले. ही जी आहे खास कोमलसाठी बनवलेली साडी होती, त्याची ऑर्डर होती. प जेव्हा मला शिवजयंतीसाठी पंधरा दिवसाखाली विचारण्यात आलं होतं की आम्हाला पंधरा साड्या हव्यात आणि आम्ही तुम्हाला ऑर्डर देऊ का, मी म्हणजे कमीत कमी तुम्हाला दहा दिवस आधी ऑर्डर द्यावं लागेल. पण त्यांचा ग्रुप आणि असं काहीतरी होतं थोडंसं, त्यांच्यात काय ते डिसिजन घ्यायला उशीर झाला आणि त्यांनी मला पंधरा तारखेला संध्याकाळी ऑर्डर दिली सहा वाजता. म्हणजे सोळा आणि सतरा एका दिवसाला मी सा दहा साड्या माझ्या मला जे मदत करतात त्यांना घेऊन मी शिवू शकते, पण मला त्या दुकानामध्ये त्या तितक्या साड्यांची ऑर्डर आहे का, कारण मी सांगितलं होतं, कारण बनारसी सेमी सिल्कला खूप ऑर्डर आहे, तुम्ही स्टॉकमध्ये साड्या ठेवा. नशिबाने मी तिथं फोन केल्यानंतर तेवढ्या साड्या होत्या. सेम बनारसी सेमी सिल्कच साड्या त्यांना एक सोबतच एक कलर कॉम्बिनेशन थोडेसे वेगवेगळे हवे होते, तर त्यांनी मला हा बोलल्यानंतर मी त्या पंधरा साड्या मागवल्या. ही साडी मी दाखवली होती मागे गणपतीच्या ह्याच्यामध्ये, तेही साड्या त्यांना हव्या होत्या. तर पंधराला संध्याकाळी सांगितल्यानंतर सोळाला सकाळी साड्या आल्या. सोळा आणि सतराला शिवलो, सतराला संध्याकाळी मी त्या साड्या पाठवले, पण कुठलाही त्याचा फोटो किंवा व्हिडिओ घेण्याच्या भानगडीत पडलं नाही, कारण काय त्याला वेळच नव्हता. आणि जे मला मदत करतात त्या दोघं तिघांचे प्रॉब्लेम आल्यामुळं कंटिन्यू काम केलं आणि ऑर्डर पूर्ण केलं. सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. कुठं तर सगळ्यांचा आशीर्वाद, तुम्ही सगळे सोबत असणं, ह्यामुळे हे मी कामं पूर्ण करू शकते असं मला वाटतं. आणि शिवजयंतीसाठी खास जे काही आहेत साड्या त्याचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. एक तर मी स्वतःच वेअर करणार आहे त्या साडीचा कलर, ब्लाऊजचे डिझाईन ही शिवजयंतीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. आणि सगळ्यांच्या मनापासून आभार का मानायचे होते, कारण वेळेतसुद्धा मी ऑर्डर घेऊ शकते, कारण मला जे कोणी मदत करतात आणि सगळ्यांचे आशीर्वाद आणि माझ्या घरच्यांची सोबत असल्यामुळे हे मी काम करू शकते. बिनधास्तपणे मी ऑर्डर घेते, किती असतील तर पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. खूप छान वाटते जेव्हा ऑर्डर पूर्ण होते आणि जेव्हा बोलतात ना आपल्यामुळे सगळ्यांना ते कामं भेटतात, त्यात एक वेगळंच समाधान आहे.